तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा जो मी तुम्हाला विषय सांगणार आहे की पोलीस भरतीमध्ये अत्यंत महत्त्वाचा टॉपिक म्हणजे हा ग्रामपंचायत संदर्भात प्रश्न विचारले जातात. म्हणजे आपल्याला माहिती आहे की पंचायत राज, त्यानंतर ग्रामपंचायत, त्यानंतर नगरपालिका, महानगरपालिका, ह्याच्यानुसार आपण एवढं गांभीर्य नसतं की आपल्याला ह्याच्यावर किती प्रश्न येतील. पण ह्या जे पोलीस भरती झालेले आहेत, गेले पेपर झालेले आहेत, त्यानुसार ह्याचा महत्त्वाचा एकदम एकदम महत्त्वाचा टॉपिक आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची मार्क ह्या प्रश्नामध्ये गेलेले आहेत. ह्या ग्रामसभाचा हे पूर्णपणे तुम्हाला जर पाठीमागे स्क्रीनवर दिसत असेल तर आपण आज ग्रामसभेचा टॉपिक जे आहे ते स्वतः मी नोट्स काढलेले आहे आणि त्यानुसार आपण ही नोट्स जी आहे ते पूर्णपणे प्रश्नपत्रिका जेवढे आलेले आहेत, जेवढे प्रश्न आतापर्यंत जे पोलीस भरती झालेले, मागील प्रश्न पोलीस भरती झालेले आहेत त्या पूर्ण प्रश्नपत्रिकेचे आपण प्रश्नपत्र काढलेले आहेत आणि त्या प्रश्नानुसार आपल्याला मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे टॉपिक जे आहे ते ग्रामसभेमध्ये कुठल्या कुठल्या येणार आहेत आणि ह्याचा जर अभ्यास केला तर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के कुठं तर नोकरीला असणार आणि ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे मार्क जातात. कारण की हा टॉपिक आपल्याला जेवढा सोपा वाटतो पण तेवढा सोपा नाही. ह्याचा आपण जर अभ्यास केला तर आपल्याला ह्या ह्या गोष्टी जेवढ्या वाचायच्या तेवढ्याच गोष्टी वाचल्या. कारण की आता आपल्याला माहिती आहे की M P C U P C करणारे पोरं जर तुम्हाला माहीत असतील तर आठ आठ तास एका खुर्चीवरून उठत नाहीत, मग इतका अभ्यास करतात. पण ते ह्या एवढा असले टॉपिक जे आहेत ग्रामसभा म्हणा, पंचायत राज म्हणा, परत ग्रामपंचायत, तलाठी, ह्यांचं जे अभ्यासक्रम आहे ह्याला जो आपल्याला म पोषक जी माहिती आहे त्या तुमच्याबरोबर मिळत नाही, बाकीचा फापट पसारा वाचत बसतात, त्याच्यामुळे त्यांचे मार्क जातात. आपल्याला जे लागणार आहे प प प्रश्नपत्रिका, जे प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपानुसार जे प्रश्न विचारतात त्याचाच अभ्यास केला तर आपल्याला ह्या गोष्टींना आपल्याला पुढील एकदम सोप्या होणार आहेत. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे ग्रामसभा. तर ग्रामसभा आपल्याला माहिती आहे की ग्रामपंचायतीतील जे म गावातील लोक जे मतदानास पात्र असतील, म्हणजे जे अठरा वर्षाच्या पुढील व्यक्ती आहेत त्यांना ह्या त्यांची ही ग्रामसभा घेतली जाते. आता ज अठरा वर्षाच्या पुढच्या लोकांची का घेतली जाते, का म्हाताऱ्या कोताऱ्यांची का घेतली जात नाही? कारण की जे सुसज्ज आहेत, ज्यांना बोललेली भाषा कळू शकते, म्हणजे पूर्णपणे स्वतःचं मत आहे, त्या लोकांचीच ग्रामसभा घेतली जाते. त्यामुळे ग्रामसभासाठी आपल्याला माहिती आहे गा गावची ग्रामपंचायत आपल्याला माहिती आहे, कारण की पंधरा ऑगस्ट आलं, सव्वीस जानेवारी आलं तरच आपल्या गावची ग्रामसभा असते, पण इतर वेळेस देखील ग्रामसभा असते ते आपल्याला माहीत नाही. तर ही कधी असते तर मी तुम्हाला पूर्णपणे माहिती करून देणार आहे आणि वर्षातून ग्रामसभा किती होत असतात ह्याची देखील तुम्हाला ह्या व्हिडिओ माध्यमातून माहिती सांगणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल असाल तर तुम्ही श सबस्क्राईब करायलाच पाहिजे, कारण की तुम्हाला हे अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण की तुम्हाला ह्या गोष्टीवर तुम्हाला एका दे एका एका मार्कानुसार पोरांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत आणि ह्या गोष्टीनुसार आपल्याला कळलं पाहिजे की ही माहिती जी सांगत आहे एकदम अत्यंत आवश्यक आहे. आणि ह्या मी माहिती सांगत आहे तुम्ही लिहून ठेवा, कारण की अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तुम्हाला कुठल्याही पुस्तकात ही अशी माहिती मिळणार नाही किंवा कुठेही तुम्हाला ऐकायला देखील मिळणार नाही, अशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर ग्रामसभेमध्ये माहिती आहे की आपल्याला ग्रामसभा जी असते ते गावातील अठरा वर्ष पुढील व्यक्तींची घेतली जाते, म्हणजे जे खरंच का बारके लेकरांची घेतली जाते का, तर तसं नाही, तर ती ग्रामसभा जी घेतलेली असते ती अठरा वर्षाची पुढील व्यक्तींची घेतली जाते.
तर वर्षातून ग्रामसभा किती होतात? तर आपल्याला माहिती आहे की वर्षातून आपण जर बघितलं असेल तर आपण पंधरा ऑगस्टला देखील ऐकलेलं असतं आहे कुठं आता पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम झाल्यानंतर लगेचच ग्रामसभेला सुरुवात होणार आहे, ह्याच्याकडे आपण दुर्लक्ष देतो. पण ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष नाही देता तर आपल्याला ह्याची पूर्णपणे माहिती कळलं पाहिजे. पंधरा ऑगस्ट त्यानंतर सव्वीस जानेवारी देखील आपण ऐकलं असेल की आता ह्या सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम झाल्यानंतर पूर्णपणे कुणाचा शाळेचा सांस्कृतिक कार्यक्रम असू द्या, इतर कुठलाही कार्यक्रम असलं आणि तो झाल्यानंतर आपण काय करतो, मुलांना खाऊ वाटलं की आपण सर्वजण म्हणजे आपापल्या कामधंद्याला जातो. पण जे गावातील शहाणे लोक असतात, जे सुशिक्षित जे लोक असतात तेच या ग्रामसभेला हजर असतात आणि आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आणि तुम्ही जर असाल तर तुम्हाला खरंच आपल्याला गावाविषयी माहिती असेल, गावाविषयी प्रेम असेल तर तुम्ही त्या ग्रामसभेला हजर राहणं गरजेचे आहे. कारण की तुम्हाला ह्या गोष्टी क्लिअर होऊन जातील की ग्रामसभेमध्ये कुठल्या विषय असतो. तर एक मे महाराष्ट्र दिन, आता एक मेला देखील ग्रामसभा घेतली जाते, पण काही गावात काय पुढारी लोकांमुळे, राजकीय नेत्यामुळे हे ग्रामसभा घेतली जात नाही. कारण की काय लोक म्हणजे ह्याच्या पूर्णपणे काय लोकांना अभ्यास नसतो, त्यांच्या विरोधात आवाज उठवायला कोण नसतं, त्यामुळे ही ग्रामसभा शक्यतो घेत नाहीत. पण स चार वर्षातून चार ग्रामसभा होणे गरजेचे आहे आणि जर नाही झाल्या तर संबंधित सरपंचावर त्याच्यावर कारवाई होऊ शकते, त्यामुळे ग्रामसभा घेणे गरजेचे आहे. आता ग सव्वीस जानेवारी आणि दोन ऑक्टोंबर महात्मा गांधी जयंती. आता आपल्याला माहिती आहे की महात्मा गांधी म्हणलं की फक्त आपण शाळेपर्यंतच आपल्याला महात्मा गांधी अवलंबून आहे, इतर कुठं महात्मा गांधी आपण बघितलंच नाही. कारण की महात्मा गांधी जयंती जर आपण पंधरा ऑगस्टला महात्मा गांधीचा फोटो ठेवून करत असाल तर आपल्याला वाटतं तेव्हाच महात्मा गांधी जयंती झाली काय की, पण तसं नाही. तर दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी सेपरेट जयंती आहे आणि ती देखील आपल्या शाळेमध्येच फक्त आपल्याला बघायला मिळते. ग्रामपंचायतीमध्ये आपण बघितलं का महात्मा गांधी जयंती केली किंवा महात्मा गांधी जयंतीनिमित्त मग कार्यक्रम ठेवला आहे, तर तसं करत नाहीत. कशामुळे? तर ती का काय गावचं राजकारण असतं, काय इतर गोष्टीमुळे त्या गोष्टी होत नाहीत. तर वर्षातून आपल्याला माहिती आहे की आपण आपल्याला सांगायचा मुद्दा एकच आहे की वर्षातून चार ग्रामसभा होत असतात आणि त्या कुठल्या कुठल्या तरी एक मे, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि दोन ऑग ऑक्टोंबर ह्या म्हणजे चार कालखंडात पूर्णपणे ग्रामसभा होत असतात. तर त्यानंतर ग्रामसभा घेण्याची जबाबदारी कोणाकडे असते? तर ग्रामसभा जर आपल्याला माहिती आहे, ग्रामसभा सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक हे तीन पदं जे आहेत आपल्या गावातील प्रमुख असतात. आणि त्या प्रमुखास म्हणजे जर ग्रामसभा घेण्याची जबाबदारी सरपंचाची आहे, जर आपल्या गावातील सरपंच काही कारणास्तव उप हजर राहिला त्या सभेला तर त्याचं अध्यक्षपद कुणी स्वीकारत असतं? उपसरपंचाने. आणि हे दोघं बी नसतील तर ग्रामसेवकाने घ्यायची असते. म्हणजे गावातील ग्रामसेवा ग्रामसभा होणे ग गरजेचे आहे. आणि हे तिघंही नसतील तर ज्येष्ठ सदस्य आपल्या गावातील कोण असेल, समजा आपल्या गावात अकरा पा पार्टीचा पॅनल जर निवडून आला आहे, त्याच्यातील समजा एक सरपंच केलेला आहे आणि त्याच्यातील त्यांचा म्हणजे सरपंचाला काही येत नका नका नसाना, पण तो त्याच्यातील जे हुशार व्यक्ती आहे तो त्या ब पूर्णपणे त्या पार्टीचा सूत्रधार करत असतो, म्हणजे मार्गदर्शन करत असतो. त्या तशाच व्यक्तीने ह्या ग्रामसभेला म्हणजे ग्रामसभा जी जबाबदारी अध्यक्ष कोण असतं तर सरपंच असतात. आणि त्यानंतर नियोजन करत असतं ग्रामसभेचं, कोण करतं नियोजन तर ग्रामसेवक असतात, त्याला त्याला आपण ग्रामविकास अधिकारी हा नवीन शब्द आलेला आहे, त्याला आपण ग्रामविकास अधिकारी देखील म्हणू शकतो. तर ह्या दोघांच्या का कालखंडामध्ये आणि दोघांच्या म्हणजे हस्तक्षेपाखाली ही ग्रामसभा चालते. तर आता त्याचे कार्य काय तर आपल्याला माहिती आहे, कारण का ग्रामसभेमध्ये गावचा विकास क कामावर चर्चा केली जाते. आता गावचा विकास आपल्याला माहिती आहे की रस्ते केले, कुठं म बरं लाईटीचे पोल टाकले किंवा इतर कुठं पाण्याच्या गटारी नीट केल्या, प परत पाण्याची टाकी बांधली, अशा प्रकारचे जे असतात विकास कामावर चर्चा केली जाते. का कुणी किती पैसे खाल्लं, कुणी किती के खाल्लं ह्याच्यावर चर्चा होत नाही. तर हे चर्चा जी होते ते ग्रामसभेवर कशावर होते, ते गावची चर्चा केली जाते की विकास कामाची चर्चा. आता आपल्याला माहिती आहे गावची चर्चा काही नसते, पण जे पैसे खातात त्यांचीच आत आतून आतल्या आत चर्चा असते, बाहेर लोकांना दाखवायचं वेगळंच असतं. म्हणजे समजा एका ठिकाणी रोड रस्त्याचं काम चालू आहे, उदाहरण म्हणून एका रस्ते रस्त्याचं काम चालू आहे गावच्या, आणि तिथं समजा आपल्याला श शंभर पोती सिमेंट पाहिजे आणि शंभर पोती सिमेंट लागत नसतं तिथं, पण तिथं दाखवायचं शंभर पोती आणले आणि ज्या आपण त्या दुकानात आणणार आहे, म्हणजे ह्यांचा दुकानदार बी त्यांचा ओळखीचा असतो आणि पावती करणार बी त्यांच्याच ओळखीचा, म्हणजे तिथं दाखवायचं की शंभर सिमेंट पोती लागलं पण वीस पोती जातं ग्रामसेवकाच्या घरी आणि दहा पोती सरपंचाच्या घरी. म्हणजे असं पूर्णपणे कशातमध्ये असू द्या, म्हणजे कुठलाही गावचा सरपंच असू द्या, कुठल्याही क्षेत्र असू द्या, त्याच्यामध्ये पैसे खाण्याशिवाय दुसरा कुठलं ह्यांना जमत नाही. कारण की एवढं लाखो रुपये खर्च करून हे सरपंच पदापर्यंत गेलेले असतात किंवा ग्रामसेवक असू द्या. आता ग्रामसेवकची निवड एम पी सी मार्फत होते, त्याचा प्रश्न वेगळा, पण तरी बी त्याला तशी वान नाही गुण लागतो मला असं कारण आहे, कारण की हे असं झालेलं आहे. आता ग्रामपंचायतीचं अंदाजपत्रक म म मंजुरी देणे, अंदाजपत्रक आपल्याला माहिती आहे ग्रामपंचायतीचं अंदाजपत्रक काय असतं, तर त्याला मंजुरी देणे, मंजुरी देऊन करून आणणे, म्हणजे पूर्णपणे ग्राम ह्याची कार्य आहेत. आपल्याला माहिती आहे गा गावच्या विकासाचा चर्चा करणे, त्यानंतर ग्रामपंचायतीचं अंदाजपत्रक तयार करणे, परत दरवर्षी चालू विकास कामाचे वाचन, म्हणजे समजा ह्या वर्षी सरपंचाने कुठलं गाव विकास काम केलेलं आहे गावात, त्याचं पूर्णपणे त्याला विरोधक देखील असतात आणि गावातील काही लोकं बी सहमत देखील असतात, पण विरोध करणारे जास्त असतात. समजा एखाद्या सरपंचानं गटारीत काम चालू केलं तर त्याला तिथं अडवणूक घालायची, मग ती काम तसंच बंद पडते. मग असं ह्या बऱ्याच ठिकाणी गावात होतं आहे. तर ही लोकांची मानसिकता आहे आणि त्यानुसार आपण जर त्या ह्या ह्या पुढे पुढे जाणं गरजेचं आहे. तर आता ही दरवर्षीच्या विकास कामाचे वाचन करणे हे सरपंचाचे काम आहे. त्यानंतर चालू वर्षीच्या विकास कामाची मंजुरी, म्हणजे ज्या ह्या वर्षी समजा गावात पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे, तर त्याच्यानुसार आपल्याला पाण्यासाठी कुठं एका श विहीर खांदायची, त्याच्यासाठी मंजुरी आणायची का, म्हणजे पंचायत समितीकडून पूर्णपणे मंजुरी आणायची किंवा संबंधित लोकप्रतिनिधी कोण असू द्या, आमदार बिमदार कोण असेल त्याच्याकडून मंजुरी घेऊन यायची. तर आता ह्या हे ही ग्रामसभेची कार्य आहेत, म्हणजे ह्याच्यामुळे आपली चर्चा केली जाते आणि ग्रामसभा वर्षातून चार वेळा होत असते. आणि आता त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार कलम दोनशे त्रेचाळीस ग्रामसभेची घटना दर्जा देऊन देशाच्या ना लोकशाहीची कार्यकारी सभा घेतली असते असे म्हणतात. म्हणजे ही ग्रामसभेची जी कल्पना जी आली ती अमेरिकेतून आपल्या आपल्याला आलेली आहे. म्हणजे यू एस एपासून आपल्याला म्हणजे ही ग्रामसभा ही आपली ती उसातली ग्रामसभा काय उसातली म्हणजे यू एस ए ह्या ही संकल्पना अमेरिका ह्या देशातून आलेली आहे. आणि अशा प्रकारे आपले ही मार्क जातात. आता ही एकदम एकदम सोपं टॉपिक आहे ग्रामसभा, पण आपल्याला एकदम अवघड वाटतो आणि ती अवघडातून आपण सोप्यापर्यंत आणलेला आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्हाला ह्याच्या पूर्णपणे नोट्स जर पाहिजे असतील तर मी माझा नंबर सांगतो त्र्याण्णव झिरो सात चोवीस ऐंशी चोवीस या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला प्रत्येक नोट्स म्हणजे कुठल्याही विषय तुमच्या मार्क जाता कामा नाही ह्याच्यासाठी आपण फक्त दहा रुपयामध्ये क्षुल्लक दरामध्ये आपण नोट्स उपलब्ध करून दिले आहे. आणि तुम्ही फोनपेवर जर दहा रुपये केले तर आपण तुम्हाला पी डी एफ स्वरूपात आपल्या व्हॉट्सअप मेसेज करा, पर्सनल मेसेज करा, त्याच्यावर तुम्हाला मिळून जाईल. आत.